आणि गणतीत गवळण म्हणायची कुणी निहितराव?
गवळण आहे म्हणलं. गवळण म्हणायची पंच कमिटीनं.
गवळण पंच कमिटीने जर म्हणली असती तर तुम्हाला लाख रुपये सुपारी द्यायची काय गरज होती का?
बर. ते बी खरं आहे म्हणा.
मग काय तर, अहो गवळण तुम्हीच म्हणायची आहे.
बर.
आणि तुम्हाला वाटलं त्यांना येत नाही का?
येणार की.
अहो तुमच्यापेक्षा चांगलीच म्हणणार, एवढा विश्वास आहे माझा.
खरंय खरं.
म्हणून या ठिकाणी गवळण तुम्हीच म्हणलं पाहिजे.
हा हा.
या ठिकाणी विघ्न करता विघ्न हरता श्री गजानन गणपतीचं आगमन 3 दिवस झाले, 3 दिवस आलेले आहेत. आता उद्या बसतील लक्ष्म्या, लक्ष्म्यानंतर विसर्जन.
हा.
म्हणून या ठिकाणी गवळण राधा गवळण यांच्या भेटीला कशी आली पाहिजे?
आनंदात आली पाहिजे म्हणलं.
वडा ढोलकीवाल. बरोबर आहे. आहा! आहा! झोपला काय? कॅमेरामॅनला त्रास द्यायचा नाही, कारण लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे आणि अवघा महाराष्ट्र बघत आहे तुमच्या गावाचा कार्यक्रम. म्हणून तुम्ही त्यांना हलवायचं नाही. तुम्ही आम्ही अशी झलक मारतो तुमच्याकडे, काही काळजी करू नका. म्हणजे झालं, ज्यांना दिसत नसेल थोडं असं सारखा. म्हणून या ठिकाणी राधा, गोदा, हिरा, नर्मदा, तारा, सत्यभामा, चंद्रावळी आणि ही राधा या सर्व गवळणी मथुरेच्या बाजाराला निघलेले आहेत.
आहा.
म्हणून माझे सासरे शाहीर नंदकुमार पाटोळे तावशेकर यांनी सुंदर असा गण गायला पठ्ठे बापूरावांचा. म्हणून या ठिकाणी ही चंद्रावळी, राधा, सत्यभामा सर्व गवळीला आवाज देत आहे. काय म्हणते? दिवस उगवुनी किती वरी आला, बाजार पुढे सारा, झरर गेला दिवस उगवून किती वरी आला, बाजार पुढे सारा झरर गेला.
दिवस उगवून किती वर आला, बाजार झर झर पुढे सारा गेला. दिवस उगवून किती वर आला, बाजार झर झर पुढे सारा गेला.
दिवस उगवून किती वरी आला, बाजार पुढे सारा झरर गेला. दिवस उगवून किती वरी आला, बाजार पुढे सारा झरर गेला.
दिवस उगवून किती वर
गवळी गावा गेला महिना झाला, गवळी गावा गेला महिना झाला, दूर धाकटा बाई घरात एकटा.
घरात एकटा, घरात एकटा.
कसा भुकेला पाळण्यात टाकीला, मथुरेला घोडा हाकला. कसा भुकेला पाळण्यात टाकीला, ही बाई मथुरेला
दिवस उगवून किती
घोडा हाकला.
दिवस उगवून किती वर
रस्ता रोखिला मी बाई वळखिला, रस्ता रोखिला मी बाई वळखिला, लपट छपट आला मुरलीवाला.
लपट छपट आला मुरलीवाला, लपट छपट आला मुरलीवाला.
दयाने मारिला प्रेमबाई उतरा,
<laughs>
मार्तंड भैरव जागरण गोंधळ पार्टी मेंढापूर, कोमल पाटोळे आणि सोबत बबन आपा नेहता, शाहीर नंदकुमार पाटोळे तावशीकर, शाहीर निरामा बँड पार्टी औरंगाबाद. कार्यक्रमाच्या सुरुवातीला चालू आहे मानाची यशस्वी गण गवळण, गण गवळण, गण गवळण. आहा! ओहो! वारा ढोल्या!
अरे कच्चीवाला!